सर, उद्या होऊ घातलेल्या राम नवमीच्या शोभायात्रा निमित्त आपण कसं बंदोबस्तचं आयोजन केलेलं आहे किंवा कसं बंदोबस्तचा प्रकार असणार आहे याची जरा माहिती.
17 एप्रिलला रामनवमी आहे. रामनवमीच्या पूर्वसंध्येला म्हणजे त्याच्या एक दिवस अगोदर नेवासावासीय जे आहेत ते रामनवमी दरवर्षी साजरी करतात. सन 2022ला नेवासा शहरामध्ये जी काही घटना घडली होती, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता, तो आम्ही लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक वैभव कल्लू बर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सध्या बंदोबस्ताचे जे आयोजन जे बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. आजच आम्ही त्या ठिकाणी ज्या ठिकाण मळगंगा माता येथून जी मिरवणूक सुरू होणार आहे, शोभायात्रा जी सुरू होणार आहे आणि आपल्या राम मंदिर इथे संपणार आहे, त्या पूर्ण मार्गाची आम्ही नेवासा पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदारांच्या सह आम्ही पाहणी केली आणि साधारणपणे कोणत्या ठिकाणाहून मागच्या ठिकाणी मागच्या वर्षी 2022ला उपद्रव झाला होता, आता कुठून उपद्रव होऊ शकतो किंवा कायदा व सुव्यवस्थेचा कोणता मुद्दा आहे की तो उपस्थित होऊ शकतो, असे सर्व विचारात घेऊन आम्ही बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. उद्या मंगळवारी 16 तारखेला आम्हाला अतिरिक्त बंदोबस्ताची आवश्यकता पडणार आहे. साहजिकच आम्ही बंदोबस्ताची मागणी जी आहे ती जिल्ह्यातून केलेली आहे. जिल्ह्यातून आम्हाला पुरेसा मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त मिळालेला आहे. तो बंदोबस्त आम्ही उद्या लावून घेणार आहे. त्याचबरोबर आम्हाला एक बंदोबस्तासाठी SRPFचे एक प्लाटून देखील मिळालेलं आहे, ते देखील आम्ही कायदा व सुव्यवस्थेसाठी वापरणार आहे. मागील जी काही घटना आहे ती घटना विचारात घेऊन आम्ही जे शोभायात्रेचे जे आयोजक आहे त्यांची आम्ही आतापर्यंत 3 बैठकांचं आयोजन केलेलं आहे. आजही माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाने आजही आम्ही बैठक घेतलेली आहे. जे शोभायात्रेचे जे आयोजक आहेत त्यांच्या काही सूचना आहेत किंवा त्यांचं काही म्हणणं आहे तेही आम्ही समजून घेतलेलं आहे. त्याप्रमाणे त्याच्यावरही जी काही आम्हाला कार्यवाही करता येईल ते आम्ही करणार आहे. मिरवणूक मार्गामध्ये नगरपालिकेच्या नगरपंचायतच्या अनुषंगानं काही स्वच्छतेचा प्रश्न असेल किंवा दगडगोटे असतील ते आम्ही त्याच्यावरती कारवाई करण्याकरता नगरपंचायतीला विनंती केली आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस मिरवणूक चालू असते त्यावेळेस विद्युत पुरवठा अखंडित होऊ नये, खंडित होऊ नये, अखंडितपणे राहावा यासाठी आम्ही MSEDला देखील आम्ही संपर्क केला आहे, त्यांना देखील विनंती केलेली आहे, ते देखील विद्युत पुरवठा सुरळीत कसा राहील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर एखादी परिस्थिती उद्भवलीच तर ती परिस्थिती हाताळण्याकरता विशेष कार्यकारी दंडाधिकारी असावेत याकरता देखील आम्ही माननीय तालुका दंडाधिकारी यांना विनंती केली होती. त्यांनी उद्याच्या कार्यक्रमासाठी विशेष कार्यकारी दंडाधिकाऱ्यांची देखील नेमणूक केलेली आहे.
आम्ही सर्व आयोजकांशी समन्वय साधून आहोत. आम्हाला आणि आयोजकांना देखील विश्वास आहे की जी मिरवणूक जी आहे ती शोभायात्रा जी शांततेत पार पडेल. त्याचबरोबर समोरच्या समाजातील देखील आम्ही प्रमुखांशी, तरुणांशी समन्वय साधून आहोत. त्यांनाही आम्ही आव्हान विनंती केलेली आहे. त्यांची अशी इच्छा अपेक्षा आहे की जी मिरवणूक शोभायात्रा आहे ती मोठ्या प्रमाणावर चांगली व्हावी, सुस्थितीत सुरळीत पार पडावी अशी त्यांची देखील अपेक्षा आहे. त्यांनी बी सहमती दर्शवलेली आहे किंवा त्यांनी त्यांचं मत प्रकट केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला खात्री आहे की जी मिरवणूक जी आहे शोभायात्रा ही शांततेमध्ये पार पडेल, कुठलाही प्रश्न निर्माण होणार नाही. आणि नेवासावासी सुज्ञ आहेत, कायदा व सुव्यवस्था पाळतील, पोलिसांच्या ज्या सूचना आहेत, ज्या योग्य सूचना आहेत त्याचं पालन करतील याची आम्हाला खात्री आहे.